विद्याताई कर्दळे, भारतीय धर्मनिरपेक्ष भारतीय धर्म धर्मनिरपेक्ष पार्टीचा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष, श्री गर्जना जागृती यांच्या महाराष्ट्र राज्य
वस्त्रीकर्जन वस्त्रीकर्जन हां, बोला.
निरंजन सेवा संस्था यांच्या यांचा आभार मानतो.
बोला तुम्ही. इकडे आहे मधोमध यांना बोला. मधो हां.
नमस्कार. निरंजन सेवाभावी संस्था, क्लीन सायन्स अँड टेक्नॉलॉजी या कंपनीमार्फत इथे सामाजिक उपक्रम म्हणून शैक्षणिक साहित्य वाटपाचा मोठा कार्यक्रम नेहरू कला क्रीडाला घेण्यात आलेला आहे, ज्यामध्ये भारतीय धर्मनिरपेक्ष पार्टी आणि स्त्री गर्जना संघटना यांच्या मार्फत आमचीही काही मुलं यामध्ये सहभागी झालेली आहेत, ज्यांना इथं मोठ्या प्रमाणामध्ये शैक्षणिक साहित्य देऊन मुलांना शिक्षणासाठी प्रवृत्त केलं जात आहे. मुलांना मेन मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी हा निरंजन संस्थेचा खूप स्तुत्य उपक्रम आहे, ज्यामध्ये आमची मुलं सहभागी होणार आहेत आणि सगळ्यांना खूप आनंद वाटतोय की आमची शाळा नुकतीच सुरू झाली आहे आणि आम्हाला हे साहित्य मिळणार आहे.
त्या बोलतायत का?
त्यामुळे एक वेगळ्या उत्साहाचं वातावरण आज या ठिकाणी बघायला मिळत आहे. भारतीय धर्मनिरपेक्ष पार्टी, स्त्री गर्जना संस्था आणि निरंजन संस्था, जागृती संस्था ह्या संस्थेमार्फत मी निरंजन संस्थेचा खूप आभार मानते आहे आमच्या सर्व कार्यकर्त्यांमार्फत आणि मुलांमार्फत
जागृती महासंघ.
सर, सांगितलं नाव.
आणि आलेल्या पालकांमार्फत.